सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आज या पाच दिवसीय व्याख्यान सत्राचा समारोपीय सत्र या निमित्ताने या ठिकाणी होणाऱ्या या समारोपीय सत्राचे अध्यक्ष माननीय श्री भैयासाहेब मेटकर, त्याचप्रमाणे या गाडगेबाबा अध्यासन केंद्रामध्ये प्रामुख्याने ज्यांची तत्त्वज्ञानाविषयी आणि आपल्या धर्मसंप्रदायाविषयी सातत्याने साहित्यिकदृष्ट्या आणि त्या स्वामींच्या विचाराला पुढे नेण्यासाठी ज्यांचं कार्य गाडगेबाबा विद्यापीठाच्या माध्यमातून अव्याहत चालू आहे, असे आदरणीय माझे धर्मसुहृद स्नेही डॉक्टर सोनपेठकर बाबाजी, त्याचप्रमाणे माझे धर्मस्नेही सुहृद आदरणीय महंत सारंधर बाबाजी, या सभास्थानी उपस्थित आमचे सुभाषरावजी पावडे, श्रीकृष्ण माता खिडकी देवस्थान संस्थानचे ट्रस्टी, त्यांचा माझा संपर्क आमचे कैवल्यवासी श्री गुरुजी बाबाजींमुळं लहानपणापासूनच सुभाषरावजींचा माझा योग आहे. आमच्या आई म्हणजे पावडे साहेबांकडच्या बाई, तर त्या आता अशक्त असल्यामुळे इथे नाही. तर अशा प्रकारे स्नेहाचे संबंध आहेत आणि त्यांचं सातत्याने त्यांच्या ज्या बहीण होत्या त्या वडनेर भुजंगला दिलेल्या होत्या आणि म्हणून वडनेर गावाशी असा अत्यंत त्यांचा संबंध आहे. त्या अनुषंगाने आणि माझ्या श्री गुरुजीच्या अनुषंगाने त्यांचा तो विशेष प्रेमाचा संबंध. त्याचप्रमाणे या सभामंचावर उपस्थित वकील साहेब म्हणजे अमोल ठाकरे, त्याचप्रमाणे प्रशांत भाऊ महल्ले यांचंसुद्धा आमच्या श्री गुरुजींची आणि देहाची जे काही एक नातेसंबंध असतो तो या महल्ले परिवाराशी असल्यामुळं पूर्वीपासून आमचं येणं जाणं यांच्या ठिकाणी आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन किंवा संपूर्ण सुरुवात जी आहे ती आमच्या श्री गुरुजींपासून झाली. आम्हीसुद्धा त्यावेळेला या ठिकाणी या कार्यालयाचं पारायण विधी वगैरे जेव्हा सुरुवात झाली तर त्यावेळेला माझ्या श्री गुरुजींसोबत मी होतो, आमच्या आश्रमातील मंडळीही होती. अशा प्रकारे प्रशांत भाऊ आणि हा महल्ले परिवार हा पूर्वीपासून आमच्याशी जुडलेला आहे. नव्हे ईश्वर कार्यामध्ये, ईश्वर भक्तीमध्ये अशी सातत्याने वाढ त्यांच्याकडून होत राहो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि या कार्यासाठी विशेष अनेकांचे सहयोग या ठिकाणी लाभले. हे तीनही मंडळ या कार्यासाठी उपस्थित होते, ज्यामध्ये राऊळमाय राऊळबाप पारायण मंडळ आहे, सर्वज्ञ ज्ञान प्रबोधन पारायण मंडळ आहे, सर्वज्ञ सेवा महिला मंडळ आहे. आणखी या ठिकाणी गावातील असलेले सर्व सद्भक्त मंडळी, त्याचप्रमाणे इतरत्र आणखी या कार्यामध्ये सहभागी झालेले काही भक्तमंडळी असतील, सर्वांच्या सहकार्य एकट्याचा नोवे खेळ म्हणून अवघ्या मिळून या केला मेळ. सगळ्यां मिळून ज्यावेळेला तो मेळ होत असतो त्यावेळेला त्या कार्याला शोभा येते आणि म्हणून सगळे त्या कार्यामध्ये सम्मिलित झाले तर पूर्वोत्तर क्षण दुर्लभ होत असतो. पूर्वक्षणापासून तर उत्तर क्षणापर्यंत त्याची जी अपूर्वता आहे, जे नवीन नवीनपणा त्यामध्ये जाणवत असतो तो आपल्या भक्तिमय आणि प्रेमाच्या आणि एकमेकाच्या परस्पराच्या सौहार्द धर्मभावनेतून होत असतो. आणि ती अपेक्षा आपल्या साधनदात्याला असते, ती अपेक्षा आपल्या आयोजकालाही असते. आणि म्हणून अशा या पाच दिवसीय सत्रामध्ये सर्वच आपण सहभागी झालेत. महिला मंडळींनी आपल्या प्रकारे ज्या ज्या प्रकारे जे आपली सेवा असेल, पुरुषांनी सुद्धा जी सेवा असेल, अशा प्रकारे हे व्यवस्थितपणाचं रूप या पाच दिवसामध्ये आलं. अनेकांनी अनेक प्रकारची सेवा केली असेल. आता भोजनाच्या वेळी अनेक बाया वेगवेगळे पदार्थ आणायच्या, साधू संतांच्या ठिकाणी आम्हालाही वाढायच्या. अशा प्रकारचं कार्य कौशल्य करून एक प्रकारची ही धर्मरूप सेवा या निमित्ताने आपल्याला एक सत्संग हा प्राप्त होत असतो. आणि म्हणून सर्वजण खरोखर या ईश्वर धर्म कार्यक्रमासाठी सर्व स्तुत्य आहेत. स्वामी श्री चक्रधर महाराजांचा हा भक्तिमार्ग आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्वांनाच तो त्यामध्ये पुढे न्यायचं कार्य आपल्या आपल्याकडं असते. कारण आपण त्यामध्ये त्या रस्त्यावरती उभे राहिलो म्हणजे त्या रस्त्याला आपल्याला पुढे जात असताना काच खाच खळगे अनेक असतात. काही रस्ते चांगले असतात, काही खाच खळगे असतात, परंतु ते रस्ते खाच खळगे ते आपण अडथळे निर्माण करून ठेवलेले असतात. काही वेळेला आपण म्हणतो की आपण एवढा देवदेव करतो, आपण एवढं सर्व कार्य करतो आणि मला कसे काय एकाएकी दुःख माझ्या पाठीशी येतात. परंतु आपल्याला आपण जोडून ठेवलेले जे काही अडथळे असतात तेच आपल्या पुढे येत असतात. ईश्वर कधी कोणाला दुःख देत नाहीत किंवा कोणाला कधी त्या ईश्वर मार्गामध्ये ईश्वराकडून अकरणी प्रत्यवायो नाही. अशा प्रकारे स्वामी स्वतः आपल्या मुखातून सांगतात की एखाद्या ईश्वर मार्गामुळे तुम्हाला असं दुःख झालं असेल असं कदापि होऊ शकत नाही. आणि म्हणून ज्याच्याजवळ तत्वज्ञान आहे, ज्याच्याजवळ ईश्वराचा विचार आहे, त्या प्रत्येकाने धर्म आणि देव आणि ईश्वर हा समजून घेतला पाहिजे. स्मृतिस्थळ ग्रंथामध्ये अनेक प्रकारे आपल्याला धर्मविवेचन समजून घेण्यासारखं आचरण आहे. आणि म्हणून आमचे सोनपेठकर बाबांनी हा स्मृतिस्थळ ग्रंथ मला या ठिकाणी सांगण्यासाठी पाच दिवसाचा वेळ दिला. पहिल्यांदा तीनच दिवस ठरले होते. नंतर मग आणखी आमचे अनंतराव भाऊ यांनी सांगितलं की म्हणे अजून दोन दिवस वाढवले तर चालतील का, मला विचारलं. पण मी म्हणलं बा ते नियोजन सोनपेठकर बाबांचं आहे आणि सगळ्यांच्या विचारानं ते घ्या.
मी सांगू शकत नाही त्याच्यात दोन दिवस वाढवायचे का आणखी तीन दिवस वाढवायचे, परंतु सोनपेठकर बाबांचा त्यांचा संवाद झाला आणि परत त्यामध्ये दोन दिवसाची भर घातली. अशा प्रकारे या निरूपणाच्या माध्यमातून पूर्वीही माता खिडकीला मला श्रीकृष्ण देवस्थानच्या माध्यमातून आमचे सुभाष भाऊ पावडे हे रणैचेला आले, त्या त्यांच्यासोबत आपले ठाकरेही असतील कदाचित, सोबत होते का अरुणभाऊ ठाकरे वकील साहेब, त्यानंतर राऊत, डॉक्टर राऊत त्या ठिकाणी होते. अशा प्रकारे ही मंडळी आली आणि आमचे श्री गुरुजी त्यावेळेला होते. मग बाबांना त्यांनी सांगितलं, म्हणे आम्हाला निलेश दादाला या मंदिरामध्ये प्रवचनासाठी पाठवा. आणि बाबांनी सुद्धा मोठ्या मनाने त्यावेळेला मला होकार दिला. पण मी सुभाष भाऊचा स्वभाव आता त्याची जाणीव आम्हाला पूर्वीपासून असल्यामुळं मी म्हटलं बा मी येईल, पण माझं एक अट आहे म्हटलं की माझी पोथी होईपर्यंत तुम्हाला प्रश्न विचारता येणार नाही. <laughs> अशा प्रकारची जर अट मान्य असेल तर दंडोत मी घेतो. त्यांनी ती अट मान्य केली. माझी भरून पोथी होईपर्यंत त्यांचा प्रश्न काही आला नाही आणि म्हणून अशा दोन पोथ्या माझ्या तिथं झाल्या. आता तिसऱ्या पोथीचा मला त्यांनी दंडोत घातला. तर अशा प्रकारे त्यांचं सौजन्याचं बोलणं आहे, आम्हाला त्याचा राग येत नाही. किंवा काही वेळेला त्यांचं ते असते बोलणं, ते सोनपेठकर बाबांनी त्याचं स्वरूपही सांगितलं. म्हणून अशा प्रकारे गोडी आणि आनंदाने या आपल्या प्रत्येक गोष्टीचा शेवट आपल्याला करता आला पाहिजे. तेच आपल्या जीवनाची शिदोरी आहे, तेच आपल्या जीवनाचं शेवट कर्तव्य आहे. आणि म्हणून जे कोणी सगळे आपण हे अच्युत गोत्रीय परिवार आहोत, आपण एकमेकाशी संलग्न राहून, एकमेकाच्या संपर्कात राहून, जरी मंडळ वेगवेगळे असतील, जरी तुमचं कार्य प्रत्येक मंडळाचं वेगवेगळं असेल, पण धर्म हा एक आहे, देव एक आहे. म्हणून स्वामींची आपल्याला आज्ञा, एक देव एक धर्मतया परस्परी परमप्रीती व्हावी. परमप्रीतीने सौजन्याने मनाच्या ठिकाणचं विभंगलेपन दुभंगलेपन अशा प्रकारे कुठलंही जर त्यामध्ये असेल, त्यामध्ये कुठंतरी आपण कमी पडू असं आपल्या ठिकाणी आपण समजावं. आणि म्हणून ते कमीपण दृष्टपर न होता अदृष्टापर्यंत पोहोचत असते. एखाद्या वेळेला त्या क्रियेमुळे ईश्वराला खंती येते आणि म्हणून कुठेतरी आपण ईश्वरालाही पाठपुरे करत असतो. म्हणून कार्य करा. आजही आपल्या संप्रदायामध्ये एक आचार्य ही पद्धती होती श्री नागदेवाचार्यांच्या काळामध्ये, पण नंतर तेरा आचार्यांची विभागणी झाली, तेरा कुळ निर्माण झाले, तेरा शाखा निर्माण झाल्या आणि म्हणून ते परंपरागत प्रत्येक शाखेचे व्यक्तिमत्व आपापला धर्मप्रचार वेगवेगळ्या पद्धतीने करतात. पण ज्यावेळेला काही एखादं कार्य असते त्यावेळेला सगळेच कुळाचे लोक एकत्र होतात आणि त्या ईश्वर कार्याचा शेवट आपल्या सगळ्या सगळ्यांच्या सहवासात होत असतो. आपण पंथाची ही परिस्थिती, जसं भेट भेट काळ असतात, महामोठे पर्वकाळ असतात, अवसर काळ असतात, तिथं संपूर्ण संप्रदायाची मंडळी एकत्र येते आणि मग तो कार्य शेवटाला नेतात.
हा उदाहरण दाखला तुम्हा सर्व वासनिकांसाठी सुद्धा आहे. जरी तुमचे मंडळ भिन्न असतील पण सर्व एकत्र येऊन ते कार्य शेवटाला नेण्याचं कार्य तुमच्या अमरावतीकरांचं आहे आणि ते कार्य तुम्ही मोठ्या मनाने प्रत्येकाने शेवटाला नेलं पाहिजे. मानसिक जे असतील मतभेद ते बाजूला सारून एका ईश्वराचं हे कार्य आहे आणि आपल्या अमरावतीचं नाव उज्ज्वल आहे आणि म्हणून उज्ज्वलतेने हा असा धर्मप्रचार तुमच्या सर्वांकडून होत राहो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. बाबांनी या ठिकाणी केलेलं आयोजन या माध्यमातून तुम्हाला जे काही दोन शब्द ऐकण्यासाठी मला परमेश्वराच्या कृपेने माझ्या श्री गुरूंच्या प्रसन्नतेने जे काही मला सांगता आलं ते मी तुम्हाला सांगितलं आणि अशा प्रकारे ते तुम्हाला तुमच्या पदरात पडून त्याचा उपयोग तुमच्या धर्म आचरणासाठी हो आणि तुमच्या ठिकाणी तत्व सिद्धांताचं परमेश्वराचं जे ज्ञान आहे ते संभावित हो अशा प्रकारे मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. ईश्वर आपणा सर्वांना दायप्रसाद देवो हे प्रभूचरणी प्रार्थना करून माझे शब्द या ठिकाणी मी संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.